मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभ रे क्षोभ त्याते, म्हणोनी जनी मागुता जन्म घेते. श्रीराम. कोणी मरण पावला तर दुसरा त्याच्याबद्दल शोक करतो, पण पुढे कधीतरी त्या शोक करणाऱ्यालाही मरणे आहेच. म्हणून माणसाने कशाचीही माया मोह लावून घेऊ नये, हा या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. समर्थांनी सांगितलेला हा श्लोक तुम्हाला मुलांनाच काय, आम्हाला मोठ्यांना सुद्धा समजणं आणि त्याप्रमाणे करणं जरा अवघडच आहे. पण तरीही आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया, कारण रामदास स्वामीच आपल्याला सांगतात ना की प्रयत्न करत राहा, कधीतरी नक्की जमेल. आपण प्रयत्न करायचं सोडून दिलं, एखादी गोष्ट जमत नाही म्हणून करायचीच नाही असं केलं तर चालेल का? तसंच आहे हे, आपण प्रयत्न तर करूया. आता असं बघ, शाळेत एखादं गणित आलं नाही, कोणी नाचाच्या क्लासला जात असेल, कोणी कराटे, तायक्वांदो, कुठेही तिथं आपलं चुकलं तर टीचर बरोबर कसं ते सांगतात, मग आपण दोन तीनदा प्रयत्न करतो आणि आपल्याला जमतं. तसंच आहे हे. आजचा विषय जरी अवघड असला तरीही आपण शिकूया, चालेल ना? काल आपण असं पाहिलं की आपण जन्माला आलो, आपला बर्थ झाला, पण आपण कधीतरी इथे नसू, म्हणून कसं वागायचं आहे चांगलं, इतरांनी नंतरही आपल्याबद्दल चांगलं बोलावं असं. पण एक नक्की की जे श्वास घेतात त्या सगळ्यांचा श्वास घेणं कधीतरी थांबणार आहे. आता असं बघ, आपल्याकडे मांजर किंवा कुत्रं असेल किंवा काहींकडे फिश टँकमध्ये छान छान रंगीत मासे असतील, शेतकऱ्यांकडे गाई, म्हशी, कोंबड्या, बैल, मेंढ्या, शेळ्या असे प्राणी असतील. आपला सगळ्यांचा किती जीव असतो या प्राण्यांवर. आपण किती लाड करतो त्यांचे, त्यांना जवळ घेतो, कुरवाळतो, वेळच्या वेळी खायला प्यायला देतो, आजारी पडली तर औषधही देतो. अगदी आपली आई आजी काळजी घेतात तसंच करतो ना. आपल्याला चैनच पडत नाही ते दिसले नाहीत तर. पण कधीतरी हे प्राणी खूपच आजारी पडतात, औषधाचाही उपयोग होत नाही. कधी कुत्रं मांजराला मारून टाकतं, सिंह वाघ हरणाला खाण्यासाठी मारतात. इतकंच काय, आपणही खूप जण खाण्यासाठी कोंबडी, बोकड, मासे मारतो. मोठे प्राणीही आजारी पडून पुरात वाहून जातात आणि मरतात. म्हणजेच हे सगळे प्राणी आपल्याला आवडतात, पण काही दिवसांनी जातात. आपल्याला सुरुवातीला खूप वाईट वाटतं, रडतोही आपण, चैन पडत नाही. हे का होतं? तर ते आपल्याला खूप आवडत असतात म्हणून. तसंच माणसाचंही आहे. प्रत्येकाचा श्वास कधीतरी थांबणारच आहे. अशा वेळी वाईट नक्कीच वाटणार असतं, अगदी खूप दिवस. आपल्याला त्यांची आठवण पण येणारच आहे. पण तरीही आपण आपलं लक्ष कामात, अभ्यासात गुंतवून ठेवायचं, मग सारखे ते विचार येणार नाहीत. पण हे असं सगळ्यांचंच होणार आहे हे कायम लक्षात ठेवायचं. सतत चांगलं काम करायचं हेच त्यातून आपण शिकायचं.
तुझं एखादं खेळणं मोडलं, गाडी मोडली, बार्बी डॉलचा हात मोडला तर तू सारखी रडत बसत नाहीस ना? म्हणजेच आवडती वस्तू हवीच असा हट्ट करत नाहीस, तिचा मोह सोडून देतेस. तसंच हे घडतंच असं मनाला समजायचं आहे. हे सगळं मोठ्या माणसांनाही करायला जड जातं. तुम्ही मुलं खूप लहान आहात हे समजायला, तरीही आपण सगळ्यांनीच तसा प्रयत्न करायचा आहे. आणि आत्ता जरी समजलं नाही तरी ऐकून ठेव नुसतं. जय जय रघुवीर समर्थ.